रेल्वे आमच्या हक्काची या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. अकोले तालुक्यातील विद्यार्थी आता जागृत झाले आहे. रेल्वेच्या प्रश्नासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनंतर आता विद्यार्थी देखील रस्त्यावर उतरले आहेत. बाजीराव दराडे यांनी सुरू केलेले अभियान हे अभियान नसून एक मोठी चळवळ सुरू झाली आहे. दराडे साहेबांनी तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांना एकत्र करून मोठी चळवळ अकोले तालुक्यात सुरू केली आहे. प्रत्येक गावात बैठक घेऊन नागरिकांचे प्रबोधन करून सर्व नेते कार्यकर्ते आता मैदानात उतरलेत. लवकरच या चळवळीतून मोठे जनआंदोलन उभे राहून रेल्वे अकोले तालुक्यातून जाण्याचा मार्ग सुकर झालाय. अकोले तालुक्यातील अगस्ती विद्यालय मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी देखील भविष्यात उज्ज्वल होण्यासाठी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना मुलांनी पंधरा हजार पत्र पाठवून राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांचे या कृत्यामुळे सामान्य अकोलेकर यांनी देखील पटव पेटून उठला आहे. उद्या सर्व अकोलेकर अकोले बंद ठेवून संगमनेर येथील प्रांत कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार आहेत. सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे Swarajya Maza आपणास आवाहन करत आहे. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
आज अकोल्याच्या तीनही महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांनी रेल्वेच्या मागणीसाठी हजारो हजारो पत्र आपल्या हाताने लिहून पोस्टामध्ये टाकले आणि मुख्यमंत्र्यांना आणि रेल्वे मंत्र्यांना रेल्वेच्या बाबत आर्जव करणारी विनंती आपल्या अकोले तालुक्याच्या वतीने केली. उद्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने प्रांत कार्यालयावर मोर्चा आपण सगळ्यांनी आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी असतील, विरोधक असतील, वेगवेगळ्या समाजसेवी संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, टपरीधारक असतील, सर्वजण सहभागी होत आहेत. हा राजकीय लढा नाही, हा सगळ्या लोकांच्या भवितव्यासाठीचा लढा आहे. त्यामुळे सर्वच नेते याच्यामध्ये सहभागी होत आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व अकोलकरांना आम्ही अत्यंत हात जोडून विनंती करतोय की राजकारणाच्या वेळी राजकारण जरूर होईल, मात्र हा भवितव्याचा लढा आहे. त्यामुळे उद्या पूर्ण ताकदीनं आपण उतरावं. अकोल्यातल्या व्यापाऱ्यांनी काल बैठक घेऊन स्वतःहून दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय केलेला आहे. खरं तर दुकानं बंद ठेवू नका, तुम्ही तसेच चला अशी विनंती आम्ही सगळ्यांनी त्यांना केली होती. मात्र त्यांनी सांगितलं की आम्ही जर दुकानं बंद ठेवली नाहीत तर आम्हाला येता येणार नाही आणि त्यामुळे अकोल्याच्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेतला, टपरीधारकांनी पुढाकार घेतला. मी कोतुळच्या, राजूरच्या आणि समशेरपूर, देवठाण आणि इतर ब्राह्मणवाडा वगैरे बाजारपेठेला सुद्धा विनंती करेल की जसं अकोल्याच्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेतला, आपण पण पुढाकार घ्यावा. गावोगावच्या टेम्पो असतील, पिकअप्स असतील, वेगवेगळी साधनं असतील, ती गावकऱ्यांनी लोकांना उपलब्ध करून द्यावी. पेट्रोल डिझेलची व्यवस्था लोकवर्गणीतून करावी आणि खऱ्याखुऱ्या अर्थानं हा लोकलढा आहे या पद्धतीनं सहभागी व्हावं. आमच्या तालुक्याच्या पत्रकारांच्या बद्दल मला प्रचंड गर्व वाटतो की त्यांनी हा भूमिपुत्रांचा लढा म्हणून हाती घेतला आणि अत्यंत ताकदीनं तो लढा संबंध महाराष्ट्रभर ते पोहोचवत आहेत. आपले काही ग्राफिक डिझायनर्स आहेत, वेगवेगळे पोस्ट करणारे आहेत, खूप चांगल्या प्रकारचे रील्स आणि पोस्टर स्वतःहून ते करतायत. जेन जी जी आहे नवी पिढी ही हे आंदोलन हाती घेते. आम्हा सर्वांना त्या पिढीचा आणि लढा हाती घेतलेल्या सर्व जनतेचा प्रचंड अभिमान आहे. उद्याचा लढा नक्की यशस्वी होईल. राज्यकर्त्यांनी अंत पाहू नये ही विनंती मला त्यांना करायची आहे. ही राजकीय मागणी नाही आहे, त्यामुळे त्यांचीच ही जनता आहे. पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, रेल्वे मंत्री असतील, त्यांनी जनतेच्या भावना समजून घ्याव्यात आणि रेल्वेचा जो बदललेला रूट आहे तो पुनर्प्रस्थापित करावा. तो करत असताना अकोल्याला एक थांबा पुणे ते नाशिक या मार्गावर अकोल्यात देणं आणि त्याचबरोबर आमच्या आदिवासी आणि बिगर आदिवासी भागाला मुंबईमध्ये जोडण्यासाठी नाशिक सॉरी शहापूर, अकोले, शिर शिर्डी अशा प्रकारचा जो मार्ग आहे त्याला चालना द्यावी, या मागण्या पुन्हा एकदा सरकारला करतो.